Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना महिला हैराण झाल्यात. पाच पाच वेळा केवायसी फॉर्म भरूनही बँकेत योजना मंजूर होईना. महिलांना बँकामध्ये चार ते पाच दिवस उपाशीपोटी रांगेत उभं राहावं लागत असून प्रत्यक्ष टेबलाजवळ गेल्यानंतर योजनेत फॉर्म जमा करूनही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना अडचणी येत आहेत. पंधराशे रुपये मिळवण्यासाठी कागदपत्र जमवताना दीड ते दोन हजार रुपये खर्च येत असून वेळ वाया जात असून मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचं संबंधित महिलांचं म्हणणं आहे. ज्या महिलांना खरी गरज आहे त्यांनी अद्यापही लाभ मिळालेला नाहीये. त्यांनी बँक व आधार सेंटरचे उंबरठे झिजवत असताना शेतीची कामं बुडवून लाभ भेटत नसल्याने महिलांच्या चेहऱ्यावर नाराजीचे हावभाव दिसत आहेत. म्हणून संबंधित बँकांनी महिलांची गैरसोय होऊ नये यासाठी काउंटरची संख्या वाढवून महिलांचा त्रास कमी करण्याची मागणी कळवण तालुक्यातून समोर येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.